अंतर्मन एक भाबडं मूल. लेकींच्या उपचारासाठी अंधश्रद्धेला बळी पडून स्वतःचं सर्वस्व गमावलेल्या कपलबद्दल कालपासून बातमी पाहते आहे. इंग्लंडसारख्या ठिकाणी राहिलेल्या सुशिक्षित कुटुंबाची ही परिस्थिती पाहताना वाईट तर वाटतंच, कारण ही एक वेगळी केस आहे. आपलं अंतर्मन एखाद्या भोळ्या भाबड्या निरागस लहान मुलासारखं आहे आणि त्याचं रक्षण करणं हे आपल्या जागृत मनाचं कर्तव्य आहे. हे कर्तव्य जे चुकतात त्यांना ठेचा लागतात, ते धडपडतात, जखमी होतात. काल मी एक व्हिडिओ पाहत होते, त्यात त्या पीडित व्यक्तीच्या तोंडून एक शब्द ऐकला, माहोल. हे कुटुंब जेव्हा त्या सो कॉल्ड प्रवचनाला किंवा मीटिंगला जात असावं तेव्हा तिथे एक माहोल असायचा. आपल्या अंतर्मनाला कुणीतरी दुसरं स्वतःच्या मर्जीप्रमाणे वागवू शकतं, वाकवू शकतं, बदलू शकतं. हा ताबा इतरांना देण्याआधीच जर आपण स्वतःचं मन समजून घेऊ शकलो आणि स्वतःच्या रक्षणासाठी काळजी घेऊ शकलो तर मोठं नुकसान वाचवू शकू. हिप्नोटाईज म्हणजे हे साधारणपणे आपल्याला माहिती आहे, एखाद्या माणसाला हिप्नोटाईज करून स्वतःच्या मनाप्रमाणे कृत्य करून घ्यायचं असेल तर वातावरण निर्मिती करण्यात येते. या वातावरण निर्मितीपासून सावध राहण्यासाठी आपल्याला आपल्या मनाची बेसिक माहिती तरी असायला हवी. आजची पोस्ट थोडीफार जरी लक्षात राहिली तरी अशा माहोलमध्ये स्वतःला कसं वाचवायचं याबद्दल आपण जागरूक राहू शकू. भावना, इमोशन्स हा आपल्या अंतर्मनाचा प्रांत आहे. आपलं अंतर्मन प्रचंड शक्तिशाली आहे. जर अंतर्मनाने विचारांचा ताबा घेतला तर ते बुद्धीचं सुद्धा ऐकत नाही. तर्क विचार संपतो. म्हणूनच इंग्लंडला राहणारी कोट्याधीश व्यक्ती अशा प्रकारे अंधश्रद्धेला कशी बळी पडू शकते असा प्रश्न जर असेल तर त्याचं कारण आहे अंतर्मनाला मॅनिप्युलेट करता येऊ शकतं. कॉन्शियस अवेअरनेस नसेल तर माणूस भावनांमध्ये वाहत जातो आणि एकदा की वाहायला सुरुवात केली की त्याला काहीच लिमिट उरत नाही. संपूर्णपणे कपाळ मोक्ष झाल्यावरच माणसाला जाग येते. वेळीच सावरायचं असतं, पण निसरड्या रस्त्यावर घसरत जाण्याची ती प्रोसेस असते. पडताना हाताला काहीच लागत नाही आणि माणूस वेगाने दरीत घसरून पडतो. दुबळ्या अंतर्मनाला 5 ज्ञानेंद्रियांना मोहित करून घेण्यासाठी हिप्नोटाईज हा प्रकार करता येतो. वास, रंग, संगीत, एखादी गोष्ट वारंवार दिसणं या सगळ्या गोष्टी अंतर्मनावर काम करत असतात. म्हणूनच आपण ज्या वातावरणात राहतो तिथे जर एखादा विशिष्ट प्रकारचा वास असेल तर सावध व्हायला पाहिजे. या वासापर्यंत प्रती आपण जागृत राहायला पाहिजे आणि त्या वातावरणात जिथे जातो तर तिथे जाताना अशा प्रकारचं काही आढळलं तर सावध रीतीने आपल्याला विचार करण्याची गरज आहे. विशिष्ट प्रकारची उदबत्ती, अत्तर, धूप यांनासुद्धा मन झोपी जातं. डोळ्यांना विशिष्ट प्रकारच्या रंगाचा, दृश्यांचा प्रभाव ग्लानी देतो आणि उत्तेजित करतो. अनेकदा हॉटेल्स किंवा रेस्टॉरंटमध्ये जेव्हा इंटेरियर करताना लाल रंग जास्त वापरलेला असतो, कारण त्याने भूक ॲक्टिवेट होते. कान सर्वात महत्त्वाचं इंद्रिय आहे, कारण ते आपल्याला बंद नाही करता येत. जसं डोळे आपण स्वेच्छेने बंद करू शकतो, श्वास रोखून वास घेणं थांबवू शकतो, पण कान बंद करण्याची अंतर्गत सिस्टीम नाही, ती जास्त ॲक्टिव्ह आहे. विशिष्ट प्रकारचं संगीत, ज्याला ट्रान्स म्युझिकसुद्धा म्हणता येऊ शकेल, त्यानं अंतर्मनाला प्रभावित केलं जातं. एखादा मंत्र जाप जेव्हा लूपमध्ये सुरू असतं, म्हणजे वारंवार त्याचं रिपिटेशन होत असतं, ते सतत कानावर पडलं तर लॉजिकल कॉन्शियस माइंड होतं आणि अंतर्मन खुलं होऊन त्यामध्ये हव्या त्या सूचना आपल्याला पाठवता येऊ शकतात. अंतर्मनावर महत्त्वाचा प्रभाव असतो तो भीतीचा. जेव्हा तुम्ही घाबरलेले असता, संकटामध्ये सैरभैर झालेले असता, तेव्हा तुमच्या या नाजूक मनस्थितीचा कोणीही फायदा घेऊ शकतो. म्हणून आधी भीतीवर मात करा. आपला सर्वात मोठा शत्रू भीती आहे असं समजून आधी त्याच्यावर काम करायला पाहिजे. शब्द वापरून सुद्धा मॅनिप्युलेट करता येतं, हा खूप मोठा विषय आहे. आजच्या या पोस्टच्या निमित्तानं हे सांगायचं आहे की जगामध्ये दुःख नसलेलं कोणी नाही. जरी आपल्याला आभासी जग असं सांगत असेल की बघा जगात अनेक लोक मौज मजा करतायत, तरीही हा मर्त्य लोक आहे. इथे प्रत्येकाला दुःख आहे, विसरू नका. सर्वात आधी आहे त्या दुःखाचा स्वीकार करणं महत्त्वाचं आहे. ते दुःख माझ्या आत्मिक विकासासाठी मला शिकवण्यासाठी आलेलं आहे, यातून मला जगण्याचे धडे घ्यायचे आहेत, हा ॲटिट्यूड आपला असायला हवा. हे दुःखापासून पळण्याचे मार्ग न शोधता या दुःखाबरोबरच दोन हात करत जगायला शिकायला लागेल आपल्याला, आणि त्याच्यासाठी इतरांची मदतसुद्धा लागू शकते, पण नक्की घ्या, पण लाचारी मात्र करू नका. परमेश्वरानं मला निर्माण केलं आहे, जो माझं शरीर चालवतो, माझ्या शरीरातल्या अन्नाचं पचन करतो, रक्त निर्माण करतो, मला रोज श्वास देतो, तो माझ्या आयुष्यातले संकटसुद्धा दूर करणार आहे.
किंवा मला दूर करण्यासाठी मदत तरी करणार आहे यावर आपला विश्वास असला पाहिजे. आजूबाजूला घडणाऱ्या घटना या सावध करण्यासाठी असतात. प्रत्येक चर्चेची गुऱ्हाळं चालून विसरण्यासाठी नसतात. पुढच्यास ठेस मागचा शहाणा या म्हणीप्रमाणे बातम्या ऐकून शिकत राहा. कांचन दीक्षित यांचा लेख आहे, खूप सुंदर आहे. प्रत्येकाने या लेखावर विचार करण्याची गोष्ट आहे. अशा माहोलपासून वाचण्याची गरज आहे. तर तुम्ही नक्कीच याच्यावर विचार कराल आणि त्याप्रमाणे वागाल अशी आशा करते. धन्यवाद. Chitra Raut, Swanand Investa.